जर आपण वडापावला इंटरनॅशनल लेवलवर घेऊन जाऊ शकू.
अ, महाराष्ट्र सोडून कुठलाही स्टेट ॲट इनिशियल स्टेज मला असं वाटतं कुठलाही स्टेट असा नसेल. तर पोहाचं व्हेरिएशन बघ, पण poha is oriented by Maharashtra.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, एक नवा कार्यक्रम येतोय kitchen kitchenqueenofmaharashtra आणि त्याच निमित्ताने निकिता मॅम आणि नीलमचे सर्वे सर्व आपल्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही दोघे?
All good, thank you, thank you so much. नमस्कार.
बरं, kitchenqueenofmaharashtra ही संकल्पना कशी सुचली आणि हेच घेऊन का आपल्याला पुढे यावंसं वाटलं?
kitchenqueenofmaharashtra हे एक अ, फक्त असा एक कार्यक्रम नाही आहे. हे आपण वुमेन एम्पॉवरमेंट कॉन्सेप्टवरून आपण सांग अ, पुढे जातोय आणि आपल्याला महाराष्ट्र ॲज अन हेरिटेज आणि ॲज अ स्टेट रिप्रेझेंट करतोय आपण. आणि तिथे आपण टू टायर थ्री टायरचे जे सिटीज आहे तिथे जे महिला अ, जे जे महिलांना आहे त्यांना जे ऑपॉर्च्युनिटी भेटत नाही आहे, आपण ते लोकांना तिथे जाऊन त्यांना रिप्रेझेंट करून आणि हे जे कल्चर हेरिटेज आहे ते आपण दु- म्हणजे बोलतो ना आपण रिप्रेझेंट करणार आहे अ, दुनियासमोर, म्हणजे आपण आणून ठेवणार, हे आपला मेन अजेंडा आहे. So yes, we are looking forward to the event.
A, Neelam stainless steel आतापर्यंत आपण कुकवेअरमध्ये सगळ्या ठिकाणी छानपैकी कामगिरी केली आणि त्यानंतर आता हा एक छान शो ज्याला आपण बॅक बाय असणार आहोत, तर हे करावंसं का वाटलं?
एक्सप्रेशन ऑफ नीलम आता पुढे घ्यावं लागेल, एक नेक्स्ट लेवलवर घ्यायचं आहे ना, म्हणून त्या हिशोबाने अ, आम्ही आमचे प्रोडक्टनी आमच्या एक्सप्रेशन प्रोडक्टमध्ये दिलं. ही एक्सप्रेशनला पुढे कसं घ्यावं, तेव्हा आम्हाला किचन क्वीन आम्हाला हे तक मिळाली आणि हे तक आम्हाला वाटलं की आपल्याला घ्यावं लागेल, म्हणून आम्ही हे घेतलं आहे.
बरं, हा.
मला एक पॉईंट ऍड करायची आहे. kitchenqueenofmaharashtraला नीलम स्टेनलेस स्टील रिप्रेझेंट करत आहे ॲज अ प्रेझेंटर, हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण की हे अ, जे ब्रँड आहे ते already pioneer in the industry, त्यांना लोक ओळखतात आणि माझं सारखं एक वुमन आणि you know they are directly empowering me हा प्लॅटफॉर्मवर. तर मला असं वाटतंय की Neelam as a brand they will represent thousand and thousand womens through this I P आणि हे आमचं मोठं गोष्ट आहे. So that is what no आमचं आहे लुक फॉरवर्ड की आम्ही वुमनला एम्पॉवर करणार. And yes, Neelam as a brand it will go to two tier and three tiers of Maharashtra. तर असं नाही आहे की Neelam is an expensive brand, but yes, we give quality. तर ते that would be our more more and more aspect that Neelam brand to reach out to all the interiors of Maharashtra आणि महाराष्ट्राचे जे लोक आहे त्यांना पण Neelam as a brand should be you know thorough to us. तर हे आमचं मेन अजेंडा आहे.
बरं, मला माझा खरं तर एक पुढचा प्रश्न असा की तुम्ही दोघंही महाराष्ट्रीयन नाही आहात, पण हा शो महाराष्ट्र म्हणजे इतर कोणताही प्रदेश तुम्ही निवडू शकत होतात, तुम्ही स्वतःचे प्रदेश सुद्धा निवडू शकत होतात, पण महाराष्ट्रच का निवडला?
हे म- माझी तर मातृ आणि कर्मभूमी आहे, त्यामुळे महाच काही नाही. आणि तुमच्यासाठी?
सेम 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 माझी पण बॉर्न अँड बॉटअप महाराष्ट्रच आहे आणि अ, मला एक ऑपॉर्च्युनिटी आहे की you know प्लॅटफॉर्मच महाराष्ट्र आहे, तर why not Maharashtra? Yes, पुढे आपण स्टे स्टेट रिप्रेझेंट करता, नंतर आपण as a India as a country पण रिप्रेझेंट करणार. पण मला असं वाटत आहे की महाराष्ट्राचं अ, महाराष्ट्र सोडून कुठलाही स्टेट ॲट इनिशियल स्टेज, मला असं वाटतं कुठलाही स्टेट असा नसेल, तर Maharashtra is, yes, of course, is our top priority.
And to add करायचं, इंग् इंग्लिशमध्ये म्हणतात, charity begins at home first.
Yes.
Wow! म्हणजे स्वतःच्या घरापासून, महाराष्ट्रापासून सुरुवात केली आहे तुम्ही. बरं, या स्पर्धेचे नियम, अटी एकंदरीत काय असणार आहेत आणि कोणत्या वयाच्या किंवा फक्त गृहिणीच सहभागी होऊ शकतायत का? किंवा काम करणाऱ्या सुद्धा महिला सहभागी होऊ शकतात ना? काय आहे काय?
तर अ, आपल्याला आम्ही एक हा प्लॅटफॉर्म जे आहे, it should be easily accessible to all. तर त्यासाठी आम्ही असं निर्वाणा हे नाही केलेलं आहे की भरपूर रिस्ट्रिक्शन ठेवली आहे. फक्त you should have love for food, passion for cooking, हे आपला मेजर अजेंडा आहे. तर त्यांना तुम्ही एक फक्त you are a housewife आणि तुम्हाला सादर दाल चावल भात पण टेस्टी बनवू शकतात आणि ते पण तुम्हाला रिप्रेझेंट करायचे असेल kitchen queen of Maharashtra प्लॅटफॉर्मवर, we are okay to welcome. आम्हाला असं नाही आहे की तुम्ही एक एक्सपेन्सिव्ह गार्निशिंग प्रोडक्ट घेऊन या किंवा प्लेटिंग करा, नको. तुम्ही जे घरचं भात आपण म्हणतो, जे आपण नो कुकरवर पण एक जे भा साधी खिचडी विथ तूप टाकून आपण ते खाऊ शकतो. So that is what it is all about all about आपल्याला जे कल्चरल ओरिएंटेड फूड आहे, महाराष्ट्राचं जे आपण घरचं जेवण करतो, तर that is the whole agenda. We don't have age restriction. मला असं वाटतं की age is just a number. मी आणि विशालचं sharing a stage is an opportunity आणि मला असं वाटतंय की you know age is just going to be bifurcate, just define a number, if Vishal sir is agreeing with me. तर मला असं वाटतंय की अ, हे एज रिस्ट्रिक्शन ना ठेवताना we will get more and more women across the country. So that's how, sorry, across the state, that's how the agenda is.
मला याच्यामध्ये काही ऍड करायचं आहे. मला असं वाटलं निकिताला हे म्हणायचं असेल यांना की वुमेन त्याचं प्रेम कसं एक्सप्रेस करावं, ते जेवणाच्या संदर्भाने ते त्याच्या प्रेम एक्सप्रेस करावं.
Yes.
नक्कीच. अ, बरं, तुम्ही दोघांचा फेव्हरेट महाराष्ट्रीयन फूड किंवा एक आपली डिश कोणती आहे आणि जी प्रचंड आवडते तुम्हाला?
बरीच अं, थालीपीठ, मिसळपाव, ठेचा, बटाटा वडा, वडापाव ते आपला स्टेपल फूड आहे. अ, कुठेही महाराष्ट्रामध्ये कुठेही मला मौका मिळाला तर वडापाव, त्याच्यामध्ये ते लसणाची चटणी ते टाकून खाल्लं तर मला अ, नंतर सोलकढी, सोलकढी. <laughs>
Yes.
सोलकढी, हो.
हो, मला मराठी फूड खूपच आवडतो.
Yes.
Nikita ma'am?
Same copy paste. <laughs> मी आता ऍक्च्युली मी येताना कोथिंबीर वडी खालून आणणार, मी खरं सांगते. So yes, you know everywhere is Marathi food यार. And you know now Marathi food is going to other con other states also. तर आता तू सांगितलं तर पोहाचं व्हेरिएशन बघ, पण poha is oriented by Maharashtra, it's a Mahara Maharashtra oriented food, kanda poha. तर तिथे तू आता आलू टाकलं ते इंदोरचं पोहा झाला. So Maharashtra food is going everywhere. So yes, of course Maharashtra food is the core of no food असं जे म्हणलं तर.
सॉरी सॉरी मला आणखीन ऍड करायचं आहे. या चॅनलच्या संदर्भाने कोणालाही जर हे आयडिया मिळाली, जर आपण वडापावला इंटरनॅशनल लेवलवर घेऊन जाऊ शकू. हे वडापाव काहीच नाही, एक इंग्लिश बर्गर आहे. जर आपण याला वडापाव म्हणूनच इंटरनॅशनल लेवलवर पण हे चॅनलच्या संदर्भाने कोणालाही हे आयडिया मिळत असेल तर प्लीज घ्या आणि याला विकसित करा.
नक्कीच, म्हणजे आपला वडापाव तितकाच फेमस होईल आणि त्याच नावाने फेमस होईल खऱ्या अर्थाने. So thank you so much तुम्हा दोघांनाही आणि या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you.